अकलूज इथं लहुजी शक्ती सेनेची आढावा बैठक संपन्न. लहुजी शक्ती सेना माळशिरस तालुका अध्यक्षपदी नवनाथ साठे यांची निवड. मातंग हृदय सम्राट लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकलूज प्रशासकीय विश्रामगृह या ठिकाणी माळशिरस तालुका व सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. यामध्ये राज्य प्रवक्ते अरुण खंडागळे, सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी संजय कदम करमाळा, माळशिरस तालुका अध्यक्षपदी नवनाथ भाऊ साठे, युवक तालुका अध्यक्ष मारुती अवघडे, युवक तालुका उपाध्यक्ष विशाल लोखंडे, तालुका युवक कार्याध्यक्ष रणजित साठे, चांदापुरी गावच्या युवक उपाध्यक्ष अजित साठे, अकलूज शहर अध्यक्ष पिंटू वायदंडे, युवक शहर अध्यक्ष गणेश थोरात या पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब सप्ताळे, राज्य समन्वयक सागरभाऊ लोखंडे यांच्यासह लहुजी शक्ती सेना संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.